नमस्कार मित्रांनो, छान असा पावसाळा सुरू झाला आहे आणि पावसाळ्यामध्ये चविष्ट लागणारी अशी आज रेसिपी एक तुमच्यावर शेअर करत आहे, ती म्हणजे कोलंबी आणि कच्च्या केळ्याची भाजी। खूप चविष्ट आणि चटपटीत रेसिपी आहे। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। त्या आधी मी तुम्हाला इथे दाखवते मी काय काय घेतलं आहे। ते असं छान आपण आलं लसूण मिरची कोथिंबीरचं वाटण करून घेणार आहोत आणि कच्चे केळे जे आहे ते ह्या प्रकारे सोलून घ्यायचे आहे आणि त्याचे ह्याप्रमाणे काप करून घ्यायचे आहेत। हे बघा मी तुम्हाला दाखवले आहे। अगदी पातळ नाही कापायचे, थोडे जाड ठेवायचे आहेत, म्हणजे ग्रेव्ही बनवताना त्यामध्ये केळं जे आहे ते फुटणार नाही। चला तर आपण कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये कांदा जो आहे तो परतून घेणार आहोत। कांदा छान गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे, त्यामुळे खूप छान अशी आपली भाजी बनते। त्यानंतर ह्यामध्ये आपण आलं लसूण मिरची कोथिंबीरचं जे वाटण बनवून घेतलेलं ते 2 ते 3 छोटे चमचे आपण टाकून घेणार आहोत आणि ते वाटण देखील छान असं तेलावरती परतून घ्यायचं आहे। वाटणला तेल सुटेपर्यंत वाटण जे आहे ते परतून घ्यायचं आहे, त्यामुळे त्याचा कच्चेपणा निघून जातो। त्यानंतर त्यामध्ये टमॅटो टाकून घ्यायचे आहे। टमॅटो देखील मी उभे चिरून घेतले आहेत, एकदम बारीक टमॅटो चिरून नाही घ्यायचा आहे। त्याचप्रमाणे उभे चिरलेले इथे बटाटे टाकलं आहे आणि उभं चिरून घेतलेलं केळं टाकलं आहे। केळं हे बघा उभं चिरून घेऊन त्याच्यामध्ये एक आणखीन काप मारून घेतला आहे आणि हे सर्व भाजी जी आहे ती आपण तेलावरतीच छान परतून घेणार आहोत आणि ह्यावरती कोलंबी टाकून घ्यायची आहे। कोलंबी जी आहे ती ही बघा, ह्याची जी पाठीवरची साल आहे ती तशीच ठेवली आहे, फक्त डोका आणि पाय काढून घेतले आहेत आणि ही अशीच कोलंबी आपण ह्यामध्ये टाकणार आहोत, कारण सालाचा रस्सा जो आहे तो खूप छान होतो, त्यामुळे कोलंबीच्या पाठीवरचं साल आहे ते काढायचं नाही, परंतु पाठीवरचा दोरा जो आहे तो डोक्या साईडून निघतो, तो काढायचा, तो काढायला विसरायचा नाही, कारण त्यामध्ये माती असते। आता ह्यावर आपण स्टीम ठेवून चांगली अशी एक वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे ज्या भाजी आहे ती तेलावरती छान अशी परतली जाते। आता पुन्हा एक चमचा मारून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ह्यामध्ये आपण सुके मसाले टाकून घेणार आहोत। त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, हळद पावडर टाकायची आहे आणि घरातला जो आपला लाल मसाला आहे तो टाकायचा आहे। ह्या लाल मसाल्याची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर माझ्या चॅनलवरती उपलब्ध आहे, ती सुद्धा तुम्ही बघू शकता। खूप छान असा आपला हा मसाला बनवून तयार होतो। तर आता आपण हे मसाले टाकून एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ह्यामध्ये भाजी बुडेल इतपत पाणी टाकायचं आहे, म्हणजे आपली भाजी शिजेल इतपत पाणी टाकून पुन्हा वाफेवरती ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत। मीडियम टू हाय फ्लेमवर ही भाजी शिजवून घ्यायची। छान 1-2 उकाळीमध्ये भाजी लगेच शिजते। आणि हे बघा आता आपला हा बटाटा आणि केळं जे आहे ते शिजलं आहे की नाही ह्याची खात्री करून घ्यायची आणि त्यानंतर आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत चिंचेचा कोळ किंवा कोकम आगळ देखील तुम्ही टाकू शकता, परंतु चिंचेचा कोळ किंवा कोकम आगळ टाकण्याआधी आपण जी भाजी टाकली आहे ती शिजली आहे की नाही ह्याची खात्री करून घ्यायची, कारण जर तुम्ही आधीच कोकम आगळ किंवा चिंचेचा कोळ टाकला तर भाजी शिजत नाही, वेळ लागतो जास्त। त्यामुळे आधी भाजी शिजून घ्यायची आणि नंतर वरून कोकम आगळ टाकून घ्यायचा आहे किंवा चिंचेचा कोळ टाकायचा आहे। मी इथे चिंचेचा कोळ टाकला आहे आणि तुम्हाला ज्याप्रमाणे थिकनेस हवा आहे भाजीचा त्याप्रमाणे त्यामध्ये पाणी ठेवून भाजी जी आहे ती चांगली अशी शिजवून घ्यायची आहे। पुन्हा चिंचेचा कोळ टाकल्यानंतर आपण एक उकाळी काढून घेतली आहे आणि आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे। तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि छान अशी झटपट ही भाजी बनवून तयार झाली आहे। कोलंबीमध्ये ह्याचप्रमाणे भरपूर साऱ्या भाज्या टाकून देखील तुम्ही कोलंबीचा रस्सा बनवू शकता। पावसाळ्याच्या दिवसात कोलंबीमध्ये किंवा सुक्या मच्छीमध्ये अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या टाकून ही भाजी केली जाते। पावसाळ्याच्या दिवसात शक्यतो ओली मच्छी मिळत नाही आणि त्यावेळेस अशा प्रकारच्या भाज्या केल्या जातात आणि ह्या भाज्या पावसात खूप सुंदर अशा लागतात। गरमागरम भाताबरोबर तुम्ही हा कोलंबीचा रस्सा सर्व करू शकता। खूप चविष्ट आणि चटपटीत असा हा रस्सा लागतो, नक्की करून बघा।
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, subscribe करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.